जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. महाराष्ट्रात लोकांपेक्षा मतदार अधिक कसे? पाच वर्षात बत्तीस लाख अन् पाचच महिन्यात एकोणचाळीस लाख कसे? राहुल गांधी यांचा प्रश्न, उत्तर न मिळाल्यास कोर्टात जाणार. चार पाकिस्तानी कमांडो, सहा अतिरेकी ठार. पाकच्या बॅट तुकडीचा हल्ला भारतीय जवानांनी परतवला. तब्बल पाच लाख बहिणी ठरल्या अपात्र, पैसे परत करण्यासाठी विभागाचा नवा लेखाशीर्ष. लाडकी बहीण योजनेतून वगळलेल्या महिला दोन लाख तीस हजार. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी महिला आणि एक लाख दहा हजार पासष्टपेक्षा जास्त वय असलेल्या वयोवृद्ध महिला आणि एक लाख साठ हजार कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला आहेत. शेतकऱ्यांचे सोयाबीन हमीभावाने खरेदी करा, किसान सभेची निवेदनाद्वारे तहसीलदारांकडे मागणी. अतिवृष्टीचे अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर. सोयाबीन खरेदीसाठी तेरा पर्यंत मुदतवाढीचा केंद्राकडे प्रस्ताव.
हे शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केला, तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकारमध्ये आलं की शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आता आपल्या सरकारने घेतलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, महायुती सरकारला सरसकट कर्जमाफीचा कुठेतरी विसर पडत आहे, तर सरकारला आठवण करून देण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. देशात सोने गहाण ठेवून कर्ज घेण्याचे प्रमाण बहात्तर टक्के वाढले, वाहन कर्ज वृद्धीवर परिणाम. राज्यातील सर्व उपसा सिंचन योजना सोलरवर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. आता येणार नाही वीज बिलाचा बोजा. घर खरेदीदारांचे दोनशे कोटी लटकले. ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यात प्रतिसाद अत्यल्प. महारेराचे आदेश कागदावर. रायगडमध्ये तेहतीस प्रकल्प. रानडुकरांनी केली केळीची नासधूस, शेतकऱ्यांची वन विभागाकडे नुकसानभरपाईची मागणी. चितलवाडीत वन्यप्राण्यांचा हैदोस.
एकनाथ शिंदेंना धक्का, मुख्यमंत्र्यांनी दिली एसटी महामंडळाची सूत्रे अतिरिक्त मुख्य सचिवांकडे. पैसे द्या, आयकर सेटलमेंट करतो, आयकर उपायुक्तांचा फेसलेस प्रणालीला हरताळ, तीन अधिकाऱ्यांसह सहा सीएविरोधात गुन्हा. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.